नव्या एपीएमसी कांदा बटाटा मार्केट मध्ये कांद्यासाठी ग्राहक फिडले व्यापारी मात्र खुर्चीवर बसून मजा घेत आहेत व्यापाऱ्यांनी एकच माल दोघांना विकल्याने कांदा खरेदीसाठी आलेल्या महिला ग्राहकांमध्ये राडा झाला आहे सेठ क्या बोल रहा है तो उधर मैंने आके इधर ही थी आके छका ली उसके ऊपर क्यों बैठ गई मैं आई पहले ना पहले तेरे को आना चाहिए मैं तो नहीं देगी तो मत मैं तो नहीं देगी ये गोदी लेगी चार मैं तो नहीं देगी तो मैं कहाँ से खड़े बैठ जाऊँ इसके लिए मैं माल कहीं से खड़े

आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री